धायरीमध्ये असणाऱ्या श्री ज्वेलर्सच्या मालकाकडून म्हणजेच विष्णू दहिवालकडून धायरीमधल्या अनेक लोकांची, हजारो लोकांची फसवणूक केल्याचं प्रकरण आझाद मराठीने समोर आणलेलं आहे आणि यानंतर आता अनेक नागरिक येऊन याच्यामध्ये पोलिसांकडे तक्रार देत आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पोकळे यांनी सिनियर PI असणारे अतुल भोस यांची भेट घेतलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणाबाबत चर्चा केलेली आहे. आज आपल्यासोबत स्वतः राहुल पोकळे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नेमकं काय चर्चा झाली ते जाणून घेऊयात. सर, काय बोलणं झालं पोलिसांशी?
हा श्री ज्वेलर्सचा जो घोटाळा आहे तो विषय अतिशय गंभीर आहे. या विषयाचं गांभीर्य आता आम्हाला असं जाणवायला लागलं की रोज आमच्याकडे 2-4 लोक येत आहेत आणि आमचे एवढे एवढे पैसे गेलेले आहेत असं सांगतायत. म्हणून गांभीर्य ओळखून मी आज आमच्या नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे सिनियर PI Bose साहेबांना भेटायला आलो. कॉपरेटिव्ह व्यक्ती आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ॲक्च्युली ह्याच्यामध्ये टेक्निकल खूप प्रॉब्लेम्स आहेत वेगवेगळे, नक्की ते पैशाचे एव्हिडन्स वगैरे शोधायला लागतात. ह्या सगळ्याला आम्हाला 2 दिवस लागतील. येत्या 2 दिवसामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू असं ते म्हणलेले आहेत. पण माझं उलट असं म्हणणं आहे की हा गुन्हा वाटतो तेवढा सोपा नाही आणि साधा नाही. यांनी सिरियसपणे सगळ्या लोकांनी तात्काळ याचा गुन्हा नोंदवून घेतला पाहिजे आणि तपास करून त्या माणसाला हजर केला पाहिजे आणि त्याच्या मालमत्तेवर टाच आणली पाहिजे. त्याला जॉईन करून त्याच्या कसं त्या लोकांचे पैसे कवर होतील याकरता तात्कालीन पाऊल उचलले पाहिजे. जोपर्यंत त्यांच्या आसपासचे नातेवाईक, भाऊ किंवा इतर मंडळी पुढे गायब व्हायच्या अगोदर आणि त्याच्या जास्त भनक लागायच्या अगोदर त्यांनी तपास लवकर करून गुन्हेगाराला अटक केलं पाहिजे होतं, पण अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. याच गुन्हेगारांनी मागच्या काळामध्ये खोटा बनाव करून दरोडा पडला म्हणून सांगितलं होतं, तर या गुन्हेगाराला मग सोडलं का गेलं, ह्याची पुढे चौकशी का नाही झाली? त्यामुळे हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळं माझं उलट या ठिकाणी अशा सुवर्णभिषा महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी चालू आहेत. गोरगरीब जनता त्यामध्ये गुंतवणूक करत असते, महिला खास करून गुंतवणूक करत असतात, तर अशी फसवणूक होत असते. तर आमचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्राचे गृहमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी लक्ष घालून या विषयाला वाचा फोडली तर आपोआप सगळ्या महाराष्ट्रावर चाप बसणार आहे. त्यांनी लक्ष घालावं असं आमची विनंती आहे.
सर, पण ज्या वेळेला त्याने तो दरोड्याचा जो बनाव केला होता त्यावेळेला त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता, परंतु त्याच वेळेला पोलिसांनी जर कसून चौकशी केली असती तर तर कदाचित पुढचं आत्ता जो तो गायब झालेला आहे, फरार झालेला आहे, तर हे सगळं टाळून आत्ता लोकांना दिलासा देता आला असतं पोलिसांना.
नक्कीच देता आला असतं. माझं तेच म्हणणं आहे, जर गुन्हा बेबनाव झाल्याचा आणि खोटा गुन्हा त्यांनी खोटा दरोडा पडल्याचा गुन्हा झाला होता तर त्या माणसाला सोडायला नको होतं. त्याच्यातून चौकशी करून तू अजून कोणाकोणाचे पैसे घेतले आहेत का, तू अजून काही उलटे पालटे व्यवहार केलेले आहेत का, त्याला जाब विचारायला हवा होता. तो विचार न गेल्यामुळं आता या ठिकाणी माणूस फरार आहे, तो नसता झाला फरार.
सर, आता अनेक जण असे आहेत ज्यांनी समोर आलेले नाही आहेत आणि पोलिसांकडे तक्रार नाही केलेली, अशा लोकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी अशा लोकांना तुमच्या या मीडियाच्या माध्यमातून आव्हान करतो, जे कोणी लोक श्री ज्वेलर्सच्या माध्यमातून फसले गेले असतील अशा सर्व लोकांनी या ठिकाणी नांदेड सिटी पोलीस स्टेशनमध्ये येऊन स्वतःचा अर्ज द्यावा, एव्हिडन्स द्यावा आणि आपला त्या ठिकाणी तक्रार नोंदवावी किंवा आमच्यासारख्या लोकांना येऊन भेटावं, आम्ही त्यांना नक्की मदत करू.
तर हे होतं राहुल पोकळे, त्यांनी पोलिसांची भेट घेतलेली आहे. 2 दिवसामध्ये गुन्हा दाखल केला जाईल आणि आरोपीवरती निश्चित कारवाई केली जाईल आणि या लोकांचे जे पैसे अडकलेले आहेत, काहींनी दागिने गहाण ठेवले आहेत, त्या सगळ्यांना हे परत देण्यासाठी आपण प्रयत्न करू अशा पद्धतीनं सांगण्यात येत आहे. तो तसे तसं थांबूया. धन्यवाद.